संधी मिळाली, लाभ घेऊया, आपलं भवितव्य उज्ज्वल बनवूया. सिंधुरत्न जॉब फेअर 2024, कोकणातील सर्वात मोठा मोफत नोकरी मेळावा. 150पेक्षा जास्त कंपन्या, 10,000पेक्षा जास्त रिक्त नोकरी जागा. निवड झालेल्या उमेदवारांना तात्काळ नियुक्तीपत्र. मेळाव्यात दिव्यांग उमेदवारांना प्राधान्य. निवड न झालेल्या उमेदवारांना जॉब कार्डचं वाटप होईल. शिक्षण 5वी पास ते पदवीधरपर्यंत. शुक्रवार दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ जिमखाना मैदान, sawantwadi. संपर्क 8408015310. आयोजक भारतीय जनता पार्टी sindhudurg रत्नागिरी, तसेच भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश आणि श्रीयुत विशाल परब, उपाध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आयोजित सिंधुरत्न जॉब फेअरचं आयोजन sawantwadi त करण्यात आलं आहे आणि एकूणच या आयोजनाच्या केंद्रस्थानी असलेले विशाल परब त्यांच्या सौभाग्यवती देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. वहिनीकडे तर येणार आहे, पण तत्पूर्वी विशालजी तुमच्याकडे येतो, कारण अगदी शेजारी वहिनी आज आपल्या उभ्या आहेत. वहिनींचं कशा पद्धतीनं योगदान मिळतं एकूणच तुमच्या या भव्य दिव्य आणि विशाल कार्यक्रमांमध्ये?
बघा, आता एक पडद्यामागची गोष्ट आणि पडद्यासमोरची गोष्ट. जेव्हा चांगलं होतं तेव्हा अनेक लोक, असंख्य लोक येतात, पण जेव्हा काही नसतं त्यावेळी कोण नसतंय. त्यामुळे मला एकच सांगायचं आहे की माझ्या पडद्या म्हणजे काळामध्ये आणि जेव्हा काही नव्हतं त्यावेळीपासून ज्यांनी सुरुवात केली असेल तर माझी मिसेस, आणि तिने जी सुरुवात केली तीच घोडदौड आज 10-12 वर्ष आमची चालू आहे. मला वाटतं मी बोलायची गरजच नाही आहे, जगाला माहिती आहे की माझ्या पाठीमागे कोणाची हात आहे किंवा कोणाची ताकद आहे. त्यामुळे आजचा जो कार्यक्रम, आजचा जो रोजगार मेळावा झाला त्याचं खरं ताकद आणि श्रेय जर द्यायचं म्हटलं ते आमच्या मिसेसला द्यावं लागतं. कारण ही संकल्पना 6 महिन्याभरापूर्वी त्यांनी मला सांगितली आणि ती संकल्पना आज सत्यात आली. मला वाटतं अनेक आईवडिलांनी माझ्या पाया पडून गेले सकाळी. आतासुद्धा मॅडम स्वतः आले, त्यावेळी पण ते आईवडील, मुलं, सगळी लोकं इथे होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य आहे, कारण आज एक मुलगा जर मुंबई पुण्याला जायचा म्हटला तर त्याला 10 ते 20 हजार रुपये खर्च आहे आणि तो खर्च त्या आईवडिलांना पेलत नाही आणि कमीत कमी 4 वेळा जावं लागतं. त्याच्यानंतर नोकरी 10 ठिकाणी पाहावी लागते. आज सर्वांच्या दरवाजात ही नोकरी आणि सगळा कार्यक्रम झाला, हा फक्त आणि फक्त माझ्या मिसेसने सुरुवात केल्यामुळे झाला. तिची संकल्पना आज सत्यात उतरली, त्यामुळे आज सगळं श्रेय कार्यक्रमाचं तिला देतो.
क्या बात आहे. खरं तर वहिनी, प्रत्येक जो कार्यक्रम असतो ना, ज्या ज्यावेळी आम्ही विशालजींशी बोलतो ऑन कॅमेरा, ऑफ कॅमेरा देखील, ते विशालजी प्रत्येक वेळी सांगतात की या सर्व कार्यक्रमांच्या संकल्पना वहिनींच्या असतात, म्हणजे अर्थात तुमच्या असतात. कसं काय सुचतं हे सगळं?
कमी वयात आम्ही दोघांनी फार कमवलं आणि नेहमी वाटतं कमवावं ते फक्त आपल्यासाठी नाही, जो ज्या समाजात आपण जगतो त्या समाजासाठी सुद्धा काहीतरी एक दातृत्व ठेवावं आणि ते दातृत्वाचे गुण दोघांच्याही अंगात असल्यामुळे आम्ही दोघांचं एकमत होऊन आम्ही समाजासाठी हे जे कार्य करत आहोत, ह्या कार्याची मी कुठेच मूल्यमापन करू शकत नाही की कुठल्या कशासाठी करतो आणि का करतो. केवळ आज आपण या समाजात जन्माला आलो आणि त्या समाजाला आपला काहीतरी फायदा व्हावा. परमेश्वराने आज आम्हा दोघांना टॉपेस्ट लेवलला ठेवलं आणि आपल्या जनतेतला असा एक कुठला तरी विद्यार्थी विशाल परबसारखा घडावा ह्या चांगल्या वृत्तीने आणि चांगल्या मनोधारणेने आम्ही हा प्रयत्न करतो की या कोकणापट्ट्यातून, कोकणामधून प्रत्येक गावागावातून अशी एखादी व्यक्ती घडू शकते, पण तिच्या प्रगतीला वावच भेटला नाही, तिच्या शिक्षणाला कोणी व्हॅल्यूज दिली नाही, ती बाहेर पडलीच नाही व्यक्ती, तर तिचं भवितव्य घडू शकत नाही. म्हणून त्यासाठी आज आम्ही जाणीवपूर्वक गावात हा कार्यक्रम ठेवून त्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या मुलांना आज बाहेर काढून त्यांना हा संधीचा आम्ही वेळ दिली आहे.
निश्चित. वहिनी, खरं तर ना माझा अजून एक आपल्याला प्रश्न आहे, तो म्हणजे दरवेळी विशाल परब यांचे जे कार्यक्रम असतात, आता तर हा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि भाजपा sindhudurg रत्नागिरी यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला हा एकूणच जॉब फेअर आहे. सर्वच कार्यक्रम भव्यदिव्य असतात, विशाल असतात. त्यांनी सांगितलं आपला हात त्यांच्या सोबतीनं सदैव असतो. काय ह्याच्यातून नेमकं सांगायचं आहे ते सुद्धा मला या निमित्तानं जाणून घ्यायचं.
भारतीय जनता पक्ष हा आमच्या पाठीशीच आहे, पण पक्ष सोडून सुद्धा आधीपासूनही आम्ही कार्यक्रम असे घेतच झालो आणि भविष्यात आम्हाला काय घडायचं असेल तर त्याचा विचार पक्ष करेल, ते मी तुम्हाला काय सांगू शकत नाही.
बरं विशालजी, एक महत्त्वाचा प्रश्न मला विचारावा असं वाटतो पत्रकार म्हणून. खरं तर आज निलेश राणेंच्या देखील कौतुकाची थाप पुन्हा एकदा विशाल परब यांच्या पाठीवरती पडतानाचं चित्र सर्वांनी पाहिलं, संपूर्ण sindhudurg महाराष्ट्रानं पाहिलं. काय शब्दात पुन्हा निलेशजींचे आभार व्यक्त करा?
बघा, जेव्हा कठीण काळ असतो तेव्हा कोण असतो आणि चांगला काळ असतो तेव्हा कोण असतो, या दोन गोष्टी आहेत. मी बोललो ना की माझ्या कठीण काळामध्ये माझी मिसेस होती, तसं निलेशजी राणे साहेबसुद्धा कठीण काळामध्ये होते. आजही त्यांच्याबद्दल आमचं प्रामाणिक मत आहे की भविष्यामध्ये ते कुडाळ malvanमध्ये आमदार व्हावेत. आमची कायम त्यांना ताकद आमची पूर्णपणे लाभेल आणि त्यांचं माझ्यावरचं प्रेम मला वाटत नाही ह्या जन्मामध्ये संपेल, कारण त्यांना आजसुद्धा त्या गोष्टीची जाणीव झाली. त्यांनी आपल्या भाषणातनं सुद्धा बोललं की विशालचं जे कार्य आहे ते महान आहे, जे कार्य आहे ते चांगलं आहे, ते लोकांसाठी आहे आणि अशा प्रकारचे कार्य हे कायम चालू राहावं म्हणून त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यामुळे मी माझ्यासुद्धा शुभेच्छा त्यांना देत आहे.
अगदी अगदी शेवटचा प्रश्न वहिनी तुम्हाला आहे. खरं तर वहिनींच्या मनात, अर्थात विशालजींच्या सौभाग्यवतीच्या मनात नेमकं काय आहे? कारण की विशालजी आता कार्यकर्ते होते, आताही कार्यकर्तेच आहेत, परंतु ते युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. तुमच्या मनात नेमकं पुढचं काय?
माझ्या मनात काही असलं तरी माझ्या एकट्याच्या ठरवण्याने कुठली गोष्ट होत नाही. आज जी काय जनता, आज जे काय लोकांमधला आपला माणूस म्हणून आज विशाल परब म्हणून चेहरा पुढे आणलाय, तेच ह्याचं उत्तर तुम्हाला पुरी जनताच देईल येणाऱ्या काळात.
ते मी कसं सांगू शकते? जनता उत्तर देईल याचं तुम्हाला.
जनतेच्या मनातला चेहरा अर्थातच विशाल परब, अशी विशाल परबांची ओळख आहे. हे वहिनीनं या ठिकाणी बोलताना अधोरेखित केलं आहे.
मी सांगेन,
विशालजींना मात्र ह्या विषयावर बोलायचं आहे. काय?
मला वाटतं kokanshahiचे आमचे जे मित्र आहेत त्यांनी 5 वर्षापूर्वी जो प्रश्न विचारला, 5 वर्षापासून आज मला वाटतं 2018-19 कोविड होता त्यावेळी, मला आजही आठवतंय, त्यावेळी मॅडमांना जो आमच्या या पत्रकार बंधूंनी जो प्रश्न विचार, खरोखर अतिशय महत्त्वाचा मार्मिक प्रश्न आहे आणि ते भाग्यवान आहेत की मला वाटतं sindhudurg जिल्ह्यात अनेक पत्रकार संघ आहेत, पत्रकार मित्रमंडळी आहेत, पण आज ते त्यांनी बरोबर कचाट्यात पकडलं.
बरोबर, बरोबर. निलेश साहेबांचा वाढदिवस होता. ती वेळ आली असेल कदाचित.
मला आज सांगावंसं वाटतं, जे का भविष्य भवितव्य काय असेल ते परमेश्वराच्या आणि आमच्या श्रेष्ठींच्या हातीत आहे. 5 वर्षापूर्वी आमच्या मिसेसला हाच प्रश्न आमच्या मित्रांनी विचारलेला, पत्रकार मित्रांनी, त्यावेळी तुम्हाला ते गोल गोल फिरवलं, तसं ह्या वर्षी सुद्धा त्यांनी गोल गोल फिरवलं. ह्याचं योग्य उत्तर योग्य टायमात नक्कीच भेटेल.
याचाच अर्थ पक्षश्रेष्ठींनी कुठंतरी आता विशाल परबांचा विचार करावा आणि गोल गोल न फिरवता कुठंतरी ते सगळं सत्यात उतरावं अशी अपेक्षा मात्र सर्वांकडनं व्यक्त केली जाते. साईनाथ गावकर, kokanshahi, sawantwadi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.